रमीला आलो कोण सांगा बरं का.
बर बर, एका पानावर आहे मी.
काय टाकले नी?
सावकार पटापटा खेळा, इतक्या वेळ असतो इकडं.
विचार करून खेळायला लागते. हा का रेवडेव खेळतोय काय?
पान असं रप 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 चाललं पाहिजे. सुट्टी बघून घ्या. पैसे तुझे पैसे सावकार तुमचे, याचे पोहोचले, याचे पोहोचले, तुमचे पैसे.
आईला. होय, त्याच्याकडनं घे.
सावकार देतो की राव,
देतो म्हणजे?
एवढं काय कुठं चाललो येतो मी,
अरे 40,000 झाली ना उधारी तुझ्याकडे.
देतो का आज ना उद्या देऊन टाकीन.
अहो सुट्टी माझी झाली, तुमचा तुमचा गोंधळ घाला ना तुम्ही इथं कुठं.
हे बघ, ही माणसं माग लागतात बरं का माझ्या. तुला जमत नाही तर खेळाय कशाला येतो रे इथं?
आता होतं तेवढं तर खेळलो मी, आता आता माझ्याकडे नाही रुपया पण सावकार, मी तरी कुठून देईन तुम्हाला पैसे?
हे बघ, रुपया आहे नाही ते मला सांगू नको. इकडं मला पैसे लागते ते 30,000 माझं आहे ना 2 दिवसात पाहिजे.
हे बघ तुमचं तुमचं गाण ठेवा एकामेकाला, पण मला आता मी सुट्टीचे पैसे पाहिजे मला सावकार. मला आज संध्याकाळपर्यंत इथलं इथलं रोख असावा, काय असेल ती.
हे बघ, हे अशी माणसं मागतात मला पैसे, कळलं का?
सावकार 2 दिवसात देतो की राव.
खेळ खेळ येताना तुमच्याकडे पैसे नाही, मग काय करताय?
अरे काय
ती तुझ्या तुझ्या आले सावकार, मला घेणं देणं नाही.
सावकार करेन काहीतरी मी, तुम्ही असं बोलू नका. पण
अय करीन बिरीन तसलं सांगू नको बरं का. हे केवढे रेवडेवाले मला पैसे मागायला लागलेत. तुझं काय सांगतो रे? पैसा नाही तर खेळायला येत जाऊ नका इथं.
आता आत्ता नाहीत खिशात रुपया पण राव, असतं तर लगेच दिलं असतं.
त्याचे पैसे आले, तुमचे पैसे नाहीत.
हे बघ हे बघ हे बघ, खिशात पैसे नाही ना तिथं झक मारायची नाही.
तू देऊन टाक ना कवर तू. हे असं एखाद्या पैसे गिडगिडण्यापेक्षा देऊन टाक ना त्यांचे पैसे.
पण
40,000 आहेत ह्याच्यात झाले ते इथंच सोडायचे असते ते पैसे. कामधंदा बघावा काहीतरी मग.
आता होते तेवढे आलो, मला वाटलं येत आणि पैसे म्हणून आलो तुम्ही खेळायला.
माझं काय बोलण्याचं कारण नाही सावकार, मला संध्याकाळपर्यंत पैसे पाहिजे की खेळायचं डावपेव मोडून टाका. जवळ पैसे खिशाने येत नाही तवर येत नका जाऊ इथं.
सावकार करतो काहीतरी मी पैशाचं.
ते बिचार दिवसभर काम करता येत, तपलं मजुरी करू काय करू, पैसे आणतं ना, उठ नसले होते उठून जातं.
काय रे तो?
पैसे नाही तर बिनलाजी म्हणे येता काय इथं.
आता होतं तेवढं खेळलो सावकार, करतो काहीतरी मी पैशाचं.
अरे काय करतोय हे असली आहेत ना लागाळी, मला माहिती आहे. रुपये द्यायचा होणार नाही याच्या त्यांनी.
आपण बघतो करतो काहीतरी
करतो म्हणजे काय? अरे लायकी नाही ते झक मारायला आला खेळायला होय रे कुत्रे हो.
सावकार. लायकी बिकी ना काढ राव, करतो मी पैसेच काहीतरी. आता होतं तेवढं, होतं तेवढंच हे केलं, 2 दिवसात तुमचं देतो पैशाचं काहीतरी मी करतो.
लायकी लायकी काढू नको म्हणजे? लायकी आहे का तुला? लायकी आहे का?
लायकी नसते जाऊन
आणि मी सांगतोय व्यवहाराने इथले रोखीचे व्यवहार ठेवा. मी तर आधी ना किटी काढून घेणार आणि ती काय असेल ते रोख भराई पैसे, आणि ते त्याशिवाय आपण दावत चालू करणार नाही. आता यायचं असलं फोन करून बोलून घेता आणि असं पैसे मागायची वेळ आणता का माझ्या?
हे असली जखमारी करतात ना इथं येऊन.
नुसतं सावकार म्हणायला पैसे द्या आणि तुम्ही बघ तुझं कामा धंद्याच बघ आणि पैसे दे यांचे.
हा देऊन टाकतो.
हे बघ, 2 दिवसात पैसे नाही दिले तुझ्या दारात येऊन बसन मी. नाटक करतय.
त्याला वाट सोडा.
ते ट्रॅक्टरचं पार्ट आला कर देऊ.
आलाय आलाय, आजच आलाय.
हॅलो.
सावकार तेवढे पैसे टाका ना, सकाळचे आपण पत्ते खेळलेले.
हार टाकतो रे बाबा, एवढा काय घायला आलाय तू?
गायला म्हणजे ती मी म्हणतो ना, व्यवहार आणि व्यवहार असावा. ती परत विसरून गेलं, डोक्या मागून गेलं, नको कटकटच नको माझ्या मागं. मला पैसे टाका, बाकी सोय कर.
हा देतो देतो, पैसे देतो तुझे, संध्याकाळपर्यंत देऊन टाकतो.
कशाची सांगा का मी आलोय कर्जतला, मला पैसे लागत तिथे माझ्या खात्यावर सोडा आणि तुमचं तुम्ही ज्याच्याकडून असेल त्याच्याकडून नंतर घ्या. मला माझा माझा करा ना क्लिअर, तुमचं तुमचं बघा तुम्ही काय असेल ती.
देतो राव, काय गाव सोडून पळून चाललोय का मी? थोडा वेळ तरी थांबतान का नाही?
गाव सोडा, आज मी कर्जत मध्ये गुतलोय पण. हा माझं काम करा ना तुम्ही, बाकीचं काय सांगता? गाव सोडून आणि हे सोडून ते तुमचं तुमचं बघा.
बरं चालतंय, करतो मी काहीतरी सोय.
नाही आता थांबलोय मी, माझे पैसे टाका मग पुढे आला.
हा बरं, थोडा तर दम काढतान का नाही?
हा एक 5 मिनिटात पाठवा मला.
या हिला या हर्षाच्या, हे बघितलं काही? हे दीड दमडीचा माणूस मला फोन करतोय आणि पैसे मागतोय.
एक काम करू, आधी पहिले हर्षाच्या घरी जाऊन पैसे आपले वसूल करू.
पैसे द्यायला काय नाही रे, मी माझं पैसे दिले असते, पण कसं आहे माहिती आहे का, मी असंच पुढे जर फेडीत राहिलो, ह्यो मागची उतारी देईन का मला?
नाही नाही, ऐक, सुकून सुकून बरोबर.
देईन का आणून सोकवण का नाही?
एक काम करू, त्याच्या घरी जाऊ आणि पैसे वसूल करू डायरेक्ट.
हा चालतंय, एक काम कर, चल त्याच्या घरी.
चला.
हे बघ, तेव्हा असू नसू घरातली काहीतरी वस्तू उचलायची नाही तर डायरेक्ट काय.
चालतंय, चला.
चल थांब इथंच, मी बोलतो. हर्षदराव, ओ हर्षदराव. हा
कोण आहे? काय हो?
बारक्या, अरे ते ट्रॅक्टरचं काम बघ आपलं होतंय का नाही? हा काय तुम्ही इथं बघत बसला?
ठीक आहे, लगेच बघून घेतो, लगेच बघून घेतो.
जपळ. हर्षदराव आहेत का नाही घरी?
नाही, सकाळीच कामानिमित्त बाहेर गेले ते.
<laughs> अहो कामाला जाते ठीक आहे, पण जरा आमच्याकडे बी लक्ष द्यावा.
म्हणजे?
अहो म्हणजे आमची उधारी हो.
30,000 उधारी झाली आमची.
30,000?
हा.
एवढी कशाची उधारी? आणि
<laughs> आता उधारी काय जाते बघा वाढत अशी महागाईप्रमाणे.
अहो पण 30,000 आम्ही त्यांनी घरात सुद्धा नाही मला दिले कशाला, आणि एवढी कशी काय उधारी?
आता बघा तुमचा नवरा काय करतोय ते आता आम्ही कसं लक्ष ठेवणार त्याच्यावर? पैसे घेऊन गेला हे तर खरं आहे का नाही? हा बघा हो तुम्ही, तुम्ही एवढ्या चांगल्या म्हणजे समजूतदार, सांगा हो चार शब्द नवऱ्याला. हा <laughs>
नाही ते आल्यावरती मी बोलते त्यांच्याशी, पण
नाही आता आम्हाला त्रास देणं बरोबर आहे का सांगा बरं तुम्ही असं?
नाही सांगते मी त्यांना काय असेल ते.
हा नाही सांगा बरं का, पण काय उगा उद्या आम्हाला वसूल करायला लागलं तर मग. <laughs>
नाही देतील ना ते, तसे नाही ठेवत कोणाचे पैसे नाही ठेवत, उशीर होतो पण देऊन टाकतात.
हा हा कसं आहे आता आपलं नातं जवळचं पडतं, आपले संबंध चांगले आहेत म्हणून नाही आम्हाला बरं का त्रास देऊ वाटत एखाद्याला, पण आमचं बी पोट पाणी आहे ना, तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे थोडा.
हा ते पण आहे.
हा नाही कसं आहे माहिती आहे का, दिलं तर ठीक, नाही तर आम्हाला वसूल बी करता येतं बरं का.
नाही तसं एवढं काय करायची गरज नाही, मी सांगते देव जरी उशीर झाला ना 2-4 दिवस तरी ते देऊन टाक.
हा 2-4 दिवस नाही, 2च दिवस.
मग अहो 2 दिवसामध्ये एवढे 30,000 ते कुठून आणणार? त्यांना धड नीट कामधंदा पण नाही. मग नाही त्यांनी दिलं माझ्या भरोश्यावर तरी ठेवा मग जरा.
आता आम्ही एवढं तुमच्यासाठी करतोय, तुम्ही आमच्यासाठी थोडंफार केलं पाहिजे ना. हा काढावा त्रास माणसाने, करावं कुठून तरी ऍडजस्ट. आम्ही संध्याकाळी कसं काय द्यायचं, आमच्या मागं बी लोक लागल्यात. हा थोडंफार समजून घ्या, तुम्ही समजूतदार दिसताय होय.
हा ठीक आहे ना, बघते मी आले ना लगेच सांगते त्यांना, ते करतील तुम्हाला फोन करतील ना, ते भेटायला येतील मग.
हा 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 चालते चालते, येऊ का मग आम्ही? हा हा नाही एखाद दिवशी येईन डायरेक्ट जेवण करायलाच होय.
हा या ना. काय पाणी वगैरे काय?
<laughs>
हा या ना,
येऊ का मग? तेवढं सांगा बरं का आवर्जून आमचं काम.
सांगते. कुणा कुणाचं तरी ह्या माणसाने करून ठेवले काय माहिती. नाही नाही ते ऐकून घ्यावं लागतंय बाहेरच्या माणसाचं. किती सांगा किती सांगा, माणूस आहे ना तीच वेळ आणतं माझ्यावरती. एक झालं की एक, एक झालं की एक दारामध्ये येतंय. तर त्यांना आता आले ना काय ते सांगून ठेव टाकते शेवटचं.
इकडे काय बसली?
का बसले म्हणजे? नाही नाही ते कुटाने वाढल्यावरती असंच बसावं लागेल ना.
काय झालं होतं?
काय झालं म्हणजे? तुम्ही मला काय सांगितलं का काही? तुम्ही विचार करा, तुम्ही बाहेर इतकल्या उधाऱ्या करता, किती रुपये उधारी केली तुम्ही त्या माणसाची? गावातल्या त्या सावकाराची किती उधारी केली?
किती म्हणजे?
किती म्हणजे किती सांगा ना, तुमच्या तोंडाने ऐकायचे मला.
सगळं 30,000 रुपये असतील.
30,000 असेल, तुम्ही त्यातला रुपया घरात दिला दिला का?
नाही.
मग काय केलं तुम्ही पैसे?
अरे मला वाटलं जास्त पैसे तर म्हणून मी त्याकडून पैसे घेऊन तिकडं हे केलं.
ते केलं, घरामध्ये 700 रुपये तेवढे ठेवले होते, ते पण तुम्ही सकाळी माझ्याकडून घेऊन गेले. काय खायचं घरामध्ये माणसाने?
मला वाटलं ते पत्ते खेळून पैसे येतील, म्हणजे ट्रॅक्टरवाल्याची देईन आणि परत माघारी तुझे 700 रुपये तुला आणून देईन.
खरंय, तुमच्यासारखा नवरा पत्त्या खेळून आजपर्यंत कोण सुधारले हो पत्त्या खेळून? तुम्ही लागले मला सांगायला.
मला वाटलं येतं पैसे, मी काय असं काय घालवायसाठीच गेलतो का दवा काय मला काय पैसे घालवायची हवस आहे?
मला माहिती आहे का तुम्ही हे कधीपासून नाद धरलाय पण पत्त्यांचा? मला तर काहीच माहिती नाही ह्याच्यामधलं. मला जर माहित असेल तुम्ही असे पैसे येऊन पत्त्यावरती उडवता तर रुपया तुमच्या हातात नसा लागू दिला मी. ते तुमचं तुम्ही ना काही करा, पण हे असले भंगार माणसं आहे ना दारामध्ये यायला नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का तो कसा बोलत होता?
तू घरी आलता काय तू?
घरी आलता का म्हणजे मी उगाच बोलायला लागले का? मला कळायला कसं काय? बरं झालं तो का घरी तरी आला म्हणून तरी मला कळालं, नाही तर आतापर्यंत कळालं पण नसतं.
आज त्याचे पैसे कुठून द्यावा हेच कळा नाही मला.
कुठून द्यावं म्हणजे मला माहिती आहे का कुठून देणार तुम्ही? त्याच्याशिवाय किती चार चार माणसं अजून दुसऱ्या दारामध्ये येतात, ह्याचा पैसा त्याचा पैसा त्याचा पैसा कुठून आणायचा माणसाने?
ए तू का बस, तू देणार का पैसे?
मी देणार का म्हणजे लोक चार चार वेळा दारात येतात माझ्याच.
अरे माझं मी घेतल्यात ना, माझं मी बघतो ना काय करायची ती.
काय बघणार आहे तुम्ही? आ
पण तुला मध्ये बोलायची गरज आहे का? माझं मी
ओ हर्षदराव, सावकाराने बोलवलंय.
बोला की. बरं मी बघतो सावकार काय म्हणतात, येतो माझ्या घरी.
जा या.
चला सावकार बोलिल होतं.
हा आला का तुम्ही?
हा.
अरे पैशाचं बघा म्हणलं आपलं.
तुम्हाला म्हणलं ना 2-4 दिवसात काहीतरी करतो.
2-4 दिवस असतात का कुठं?
मग आता लगेच लगेच ॲडजस्ट व्हायचं नाही, तुम्हाला माहिती आहे ना की कुठं कामाला नाही काय नाही, त्यामुळे रुपया नाही माझ्याकडं.
पैसा नाही तर माणसाने माझंच करू नये.
अहो, माणूस खेळतं काय यासाठी पत्त्या? पैसे यासाठीच खेळतं, घालवायसाठी कोण खेळत असतं का? पण आता गेलं तर काय करणार मी तरी?
आता गेलं तर देऊन टाकायचे पटकन, ज्याचे घेतले त्याचे पैसे. हा पटतंय का तुला हे?
नाही बस पडत, पण आता माझ्याकडे असतं तर मी लगेच दिलं असतं की.
नाही नाही, आता तुझ्या घरी गेलो तुम्ही, बायको बोलली तुला राग आला का नाही? तो माणूस मला 10 वेळा फोन करतोय, त्याचं काय करायचं मी?
मग आहे पण आता काय, आता लगेच असतं तुम्हाला लगेच दिलं असतं. आता मी तरी काय करणार मला सांगा बरं तुम्ही. जसं येतं तसं देतो म्हणतोय ना मी.
हे बघ, तू कोणाच्या हातापाया पड, कोणाकडनं उधार घेऊन ये, काही कर. अरे तू मोठा माणूस आहे बाबा, तुला शोभतंय का असलं वागणं? हा
काय ह्याचा मोठा माणूस सावकार, गरीबाची चेष्टा करताय तुम्ही.
<laughs> नाही राव, मी घरी गेलतो तुझ्या, मी बघितले मोठी प्रॉपर्टी आहे लागा, भली मोठी प्रॉपर्टी आहे तुझ्याकडे.
हा माझ्याकडे प्रॉपर्टी? पडकं घर घेतलं तर माझ्याकडे दुसरं काहीच नाही, कसली प्रॉपर्टी माझ्याकडे?
अहो आमच्या नजरेने बघा तुम्ही जरा, हा साधी माणसं आहे का तुम्ही? है का तुम्ही?
सावकार गाय नाही घरी, शिळी नाही, काय कसली प्रॉपर्टी म्हणताय तुम्ही सावकार?
अहो गाई नाही पण बाई तर आहे ना.
काय
अहो पैसे नसते तर बायको घाण ठेवा राव, पण पैसे देऊन टाका माझे.
अहो सावकार पटतं का तुम्हाला ही? हा सावकार असलं म्हणून काही करायचं काय? बाईचं नाव कसं काय घेतलं?
हा
हा काय
ऐपत नाही तर बायको बी नको ना सांभाळू, मग एवढा राग येतो का?
सांभाळू नको म्हणजे?
हे बघ,
अरे सावकार तुला लाज फीस वाटते का नाही? काय तू जी नाही तीच बोलायला लागलाय का लगेच? बाईवरच तर गेली पार तुझी. पटतं का तुम्हाला?
अरे पटतंय का म्हणजे? साधा सरळ सल्ला दिलाय तुला, ठेवा ना बायको घाण, काय होतंय?
बायको बायको गाण असते का? बायको गाण असते
या बाग.
काय? हे बघ
हे बघ म्हणजे काय झालं? काय काय
अरे त्याला उधारी मागितली तर राग येतोय त्याला.
तू म्हणतोय पैसे त्याचा,
राग येतोय मग?
तर पैसे दे म्हणतोय, पैसे नाहीत तर म्हणतो बायको काय ठेवू. अशी कुठे भाषा असते बाई ही?
सावकार काय तुम्हाला पटतं काही? पार तिथपर्यंत पोहोचले का? आधीच नाव बदनाम तुमचं आणि परत वरून असं करताय.
आम्ही तुमच्या घराकडे वाईट नजर टाकलं पटन का तुम्हाला? सांगा मला फक्त.
हे बघ बाबा, तू एक तर त्यांच्या 8 दिवसात 10 दिवस दे, मी मध्यस्थी राहतो, पण त्याचे पैसे देऊन टाक.
8 दिवसात देतो म्हणलं तर म्हणते बाय काय ठेवू. 8 आणि 10 दिवस कुठं असतं का? लय भारी प्रॉपर्टी तुमच्याकडे.
साहेब सावकार, एक इतक्या लवकर एवढी मोठी रक्कम जमा होणं शक्य नाहीये. एक त्यांना 1-2 महिने सवलत द्या, भले त्याचं बँकेच्या व्याजाने 1% घ्या.
अरे पण हात टाकलाय त्यांनी माझ्यावर, हात.
हात टाकला तुम्ही त्यांच्या घरच्यांवर हात टाकता, तुम्हाला तरी पटतं की? हा
हे बघा, घरच्यांवर हात टाकला नाही.
पैशाशी बोलायचं ना मग, घरची काही इज्जत नाही काय? थोडीफार इज्जत ठेवा. आता 1-2 महिने सवलत द्या त्याला मोजून.
हे बघा, तुमच्या समोर सांगतोय त्याला, एक महिन्यात जर पैसे भेटले नाही.
2 महिने म्हणलं मी आता, 2 महिन्याची मुदत पाहिजे.
2 महिन्यात मी पैसे देऊन टाकतो, पण परत बायकोचं नाव नाही घेतलं पाहिजे माझ्या, अजिबात नाव घेत नाही.
आणि तू पण नादी लागू नका. हा चल तू निघ उपडं. तुम्हाला शोभत की असं करू नका ना.
ए बारक्या, गावभर सांगू नको आता हे झालेलं.
बोला की. अजिबात नाही.
हा चल.
तुला कळतं का रे?
आता काय करणार ते पैसे?
ओके बघ, मोठ्यांचे शोक धरू नको तू. आमचं वेगळं आहे, आमचे व्यवसाय सेट येत. हा शेती आहे आम्हाला सगळे. तू आमच्या नादी लागून आमच्या खेळातून बसतो, त्या सावकाराच्या नादी लागत. तू काय त्या सावकाराच्या नादी लागतो? आज ते बायको पळून गेला, उद्या पळून नेईन, मग काय करशील?
नाही नाही, ते पैसे सुरुवातीला घेतलं, मला वाटलं परत फिरते आणि ही पत्त्या येऊन मी फिरेन असं मला वाटलं.
आमचं वेगळं आलं, आमचे व्यवसाय सेट आहे, शेती आहे आम्हाला व्यवस्थित. तुला कळत नाही का व्यवस्थित करायला? आणि जर एवढंच असेल ना तर मोठ्यांच्या नादी लागू नको, त्याचे पैसे देऊन टाक, 2 महिन्याची मुदत घेतली तर.
नाही आता कुठेतरी कामाला बघतो आणि देऊन टाकू. आता ही परत पत्त्या खेळा येणार नाही आणि काहीच नाही. चांगली अद्दल घडली आहे.
आणि शान हो, हा कळलं ना? आज तुझ्यापर्यंत होतं, घरापर्यंत गेलं,
नाही लई
ह्यातून तुला शिकवण भेटली ती.
आता नाही परत कधी करणार.
चल.
काय हो?
एवढा शेंगा फोडूस तर ती मशीनच घेऊन आला असतो मी.
मशीन घेऊन आलो असतो, पण येत आहे का घेऊन? नुसतं बोलताय तसं.
बरं आलो संध्याकाळी घेऊन.
हां, आणा आठवणीने.
तर तुला माहिती का काय झालं आत्ता?
काय झालं?
ते आत्ता पत्त्या खेळायला बसलो होतो आणि हर्षदकडे पैसे झाले सावकाराचे,
हां, मग?
आणि त्याच्याकडे काही पैसे नाहीत आणि सावकाराची त्याच्याकडे 30,000 रुपये उधारी.
बाई गं.
सावकार म्हणला माझे पैसे टाक, तो म्हणला देतो 2 दिवसात.
हां हां.
ती काय दमच खायना सावकार. त्याच्या घरी गेला, त्याची बायको होती एकटी, तिलाच बोलला डायरेक्ट माझे पैसे द्या नाही तर तुम्ही माझ्यावर चला.
हं. अहो, हा येड आहे का हो हर्षद? नाही येत पैसे तर कशाला तिथं बसायला पाहिजे?
ती त्याला काय पाहिजे. आणि मग ही हा जेव्हा हर्षदला कळलं, मारामारी चालू झाली त्यांची.
हां,
मी योगायोगाने ती कर्जातून तिथं आलो म्हणून नाही सोडलं. आता 2 महिने सवलत मागितली. आता एवढी रक्कम ते 2 दिवसात कुठून आणणार 30,000?
झाला ना आता सत्यानाश. आणि तुम्हाला सांगू का, तो सावकार कसला आहे ते मला माहिती आहे. आता तुमचा चांगला मित्र आहे, तुम्ही तुमचं त्यांच्याशी उठणं बसणं आहे, म्हणून मी काय बोलली नाही.
काय झालं?
रागवू नका. आता नाही का 4 महिन्यापूर्वी आपले पण पैसे राहिले होते ना,
हां
तेव्हा त्यानं मला वाटत धरलं होतं आणि वाकड्यात बोलत होता.
मग
नजर पण चांगली नव्हती त्याची. पण मी थोडी ना ऐकते, मी बी त्याला दम दिला. जे काय ते त्यांच्यासोबत म्हटलं, माझ्यासोबत काही लावून नाही घ्यायचं.
तुम्हाला सांगायचं ना, त्याचा ना आपलं काय बांधायला बांध नाही, तिथंच बघितलं असता मग.
हो माहिती आहे, पण आता तुम्ही रोज भेटता बसता सोबत, मग कसं सांगायचं तुम्हाला? त्याच्यानंतर नाही याला आडवा, पण वृत्ती कळली की त्याची कशी आहे ती.
अरे बापरे,
आता तो बिचारा हर्षद कुठून एवढे पैसे आणायचा? एक तर त्याचं चुकलं, पैसे नाही तरी खेळायला बसतो मोठ्या मोठ्या माणसांसोबत. आता बायकोवर गेली गोष्ट, कसं करणार आहे आता? आणि तुम्हाला सांगते, हा नादच चुकीचा आहे हो. कशाला ते जुगार बिगार खेळायचं? हा,
आज तो त्याच्या बायकोपर्यंत गेलता, पण 4 महिन्यापूर्वी माझ्या बायको आला. कशाला पाहिजे मला तो सावकार ती जुगार?
आता
मीच नाही जाणार आहे उद्यापासून त्याच्याकडं.
नकाच जाऊ. मला तर चुकीचंच वाटतं. आहेत पैसे म्हणून काय झालं घरी? हां, आपण व्यवसाय करतोय, शेती करतोय, एवढं कष्ट करतोय आणि पैसा जमवतोय, आपल्या घरी लागत नाही? हां, आणि असेल जास्त पैसा ना तर अजून एखादी दुसरा व्यवसाय टाका, कोणाला तरी मदत करा.
नाही, प्रगतीचं लक्षणच नाही ते मला बी कळायला लागलं. आणि ह्याच्यात पडलं ना गरिबाचं तर गरीब एखादा येऊन बसायचं आणि त्याचे हाल बघितलेत मी आज.
मग
आता हर्षाची ती स्थिती, त्यालाच एखादा व्यवसाय टाकून दिला तर 2 रुपये तोच सांभाळू लागल.
मग बरं झालं आज तरी समजलं तुम्हाला, तुमच्या डोळ्यासमोर सगळा प्रकार घडला म्हणून. आणि आता सांगते, परत त्या सावकाराकडे जायचं नाही आणि त्या जुगारसारख्या गोष्टी परत करायच्याच नाही. बघताय ना, घरची प्रगती तर होतच नाही, आलेला पैसा कसा जातो ते बी कळत नाही.
कितीकच व्यवसाय आहेत, वॉटर प्लांट टाकू शकतो, काही पण टाकू शकतोय. त्याला आज त्या हर्षदला पण मदत झाली असती.
चला जाऊ द्या.
तो बिचारा कामाधंदे वाचून इकडं तिकडं मरमर मरतोय ना, आपल्याकडे व्यवसाय टाकला तर आज असे कित्येक लोक येतात.
त्याला समजावा नीट, ते पैसे त्यांना थोडीशी मदत करा आणि दोघे बी परत जायचं नाही त्या सावकाराकडे. काय?
चल बरं, ते आता एवढं झालं, एवढंच राहू दे.
हां, घेऊन या.
मी मशीन घेऊन येतो.
फड सांभाळ तुऱ्याला आला, फड सांभाळ तुऱ्याला आला, तुझ्या उसाला लागल कोला ग. <coughs> काय चाललंय वहिनी साहेब? हा.
काय नाही, शेतात जरा ते कांदा पात आणायला गेली होती.
<laughs> असं वय?
हा.
लय राबता बरं का तुम्ही. नाही, कधी कधी तुमचं कष्ट बघून आहे ना मलाच दया येते बरं का.
का हो?
अहो आता एवढं राबताय तुम्ही, हा एवढी मेहनत करताय, कसं आहे तुम्हाला आहे ना माझ्यासारखाच नवरा पाहिजे होता बघा.
ओ.
अहो म्हणजे तसं नाही, एवढं कष्ट करताय तुम्ही, त्या कष्टाचं चीज झालं असतं. अहो पैसा पाणी जवळ आहे आपल्या, राणीसारखी ठेवली असते तुम्हाला.
अहो, काय बोलताय तुम्ही सावकार?
या बघा, आता आम्ही मनाने नाही बोलत बरं का, त्याचं झालंय काय माहिती आहे का, तुमचा नवरा आहे थोडा आपला कमीच माझ्यापेक्षा पैशानी, आणि त्यात त्याच्याकडे माझी राहिली थोडीफार उधारी. बरोबर दिसतंय का इतके दिवस ठेवणं?
अहो तसं सांगा की उधारी राहिली असेल म्हणून, तुम्ही उगाच वेगळं कशाला काय बोलताय?
आता डायरेक्ट सांगायला तुमचं मन दुखून आम्हाला वाईट वाटन हो.
हे बघा, असेल ना उधारी तर ते देतील तुम्हाला वापस, तुम्ही नका काळजी करू.
लगेच काय आम्ही मागं नाही लागलो, कसं आपले जवळचे संबंध आहेत.
म्हणूनच मी काही बोलत नाहीये तुम्हाला.
हा नाही, कसं आहे शब्दानी माणूस दुखवतो, त्याच्यामुळे म्हणलं कसं बोलावं तुम्हाला तरी, पण दया आली तुमच्यावर थोडीफार, किव वाटली आपल्याला.
हे बघा, तुमचं असं बोलणं मला बरोबर वाटत नाही.
आता काय त्यात एवढं, हा मनाला लागण असं तर काय बोललोच नाही, आम्ही मनच जपणारी माणसं आहे.
बघतेच आहे मी.
हा नाही, पण काय अडचण असेल तर सांगत जाऊ बरं का आम्हाला, आम्ही आहे तुमच्यासाठी कधी बी अवेलेबल आहे.
पण हो बोलताय ना तेवढं बस झालं. तुम्हाला काय वाटलं? हां, तुम्ही त्यांचे चांगले मित्र आहे ना म्हणून मी शांततेत बोलत होती, पण तुमचं चाललंय मला तुमच्यासारखी बायको हवी होती ना, काही गरज लागली तर बोला, हे चांगलं आहे का असं बोलणं?
हे असं आहे तुमचं. अहो मदतीचा चार शब्द बोलण्यासाठी तर थांबलोय मी, मदत करायचाच हेतू आहे, कळलं का?
तुमचं काही असेल ना ते त्यांना जाऊन बोला ना, तिकडे भेटा, माझ्याशी काही नको असं.
हे बघा, आम्ही तुम्हाला जवळ करतोय आणि तुम्ही आम्हाला असं लांब रेटताय, हे चांगले आहे का? अहो माणसाने जवळीक वाढवावा, फायद्यात राहता तुम्ही बी, थोडं ऐकत जा माझं.
शेवटचं बोलतीये, जेवढं बोललात तेवढं खूप झालं. आता तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि राहिलेले पैसे घ्या. माझ्याशी नको एवढं काही तुमचं.
अहो, त्यांना तर रोजच भेटणं होतं आमचं, <laughs> कधीतरी आपलं भेटणं झालं पाहिजे ना. म्हणजे आता भेटलोय तसं हो.
हो, तुम्हाला मी बाकीच्या बायकांसारखी वाटली का हो? लग्न झालंय माझं, तुम्ही काय बोलताय हे तरी कळतं का तुम्हाला?
अहो, त्याला काय, आम्ही तरी कुठं अजून बिन लग्नाची, आमची बी लग्न झाल्यात.
हां राहू द्या आता, खूप झालं.
हा?
आणि जास्त काही केलं ना तर आताच सांगत फिरेल मी गावात तुमचं कसं आहे ते.
हे बघा, हे असं आहे तुमचं, आमचा जीव तुमच्याकडे आणि तुमचा जीव भलतीकडे.
हां, आमचा जीव आम्हाला कुठं लावायचा आहे ना ते आम्हाला चांगलं कळतं, तुम्ही नका सांगू. आणि हे बघा, मी परत सांगते, जो काही व्यवहार केलाय ना तो माझ्या नवऱ्याने केलाय तुमच्यासोबत, त्यात मला काही मध्ये आणू नका. जे काय असेल ते त्यांना जाऊन भेटा आणि तुमचं काय ते सॉल्व करून घ्या.
हे बघा, तुम्हाला राग आला का?
आलाय माणूस.
राग आला असेल तर तोंडात मारा एखादी आमच्या, चालेल ना आम्हाला. हा?
तुम्ही समजता तसे नाही, नाही तर दिली असती दोन. आता बस झालं, गपगुमान मागं फिरा आणि माया वाटेत यायचं नाही परत. काय
आम्ही मागं फिरायसाठी नाही आलेलो.
आहेच का अजून? थांबा, सांगितलंच पाहिजे आता गावात.
कुठं जाता तुम्ही बी? हा, गावात काय झाले काय कळा ना आपल्याला. हे पाखरू बी आपल्या हाताला लागाना, काहीतरी करायला पाहिजे. नको, इकडंच जाऊ आपले.